या काही हेडलाईन वाचा. 9 जून जम्मू काश्मीरमधील कठुआ भागात आर्मीच्या ताफ्यावर अतिरेकी हल्ला, 5 जवान शहीद तर 5 जखमी. 10 जून रियासीमध्ये हिंदू श्रद्धाळूंच्या बसवर अतिरेकी हल्ला, 9 जणांनी गमावला जीव. 16 जुलै जेकेमधील डोडा भागात एका अधिकाऱ्यासह 4 जवान शहीद. असे फक्त 2-4 हल्ले झालेले नाहीत, तर गेल्या 24 वर्षात 11,996 हल्ले झालेत आणि गेल्या फक्त 2 महिन्याच्या आत अतिरेक्यांनी 10च्या वर हल्ले जम्मू काश्मीरमध्ये केलेत. तर त्याच्या आधी 4 मेला पूंछ भागात, 21 डिसेंबरला राजौरी भागात दहशतवादी हल्ले झालेले आपण पाहिलेले आहेत आणि त्यात गेल्या 22 वर्षात 3600 पेक्षा जास्त जवानांनी आपले प्राण भारत मातेसाठी अर्पण केलेत. आणि आता तुम्हाला आणि मला माहिती आहे की या अतिरेकी कारवाई करायचे काम पाकिस्तान किती वर्षापासून करतंय आणि जोपर्यंत jammu kashmir पाकिस्तानात मिळवत नाही तोपर्यंत जम्मू काश्मीरमध्ये रक्ताचा पाट वाहतच राहील अशी शपथच जणू काय पाकिस्तानने घेतलेली आहे. पण हे हल्ले फक्त पाकिस्तान पुरस्कृत नाहीत. होय, फक्त पाकिस्तानच या हल्ल्यांना कारणीभूत नाहीये, तर या हल्ल्यांमागे आपल्याच भारतातील आपलेच लोक आहेत. आणि हे मी म्हणत नाहीये, तर स्वतः जम्मू काश्मीरचे director general of police R R. Swain यांनी म्हटलंय. ते लोक नेमके कोण आहेत व त्यांनी जम्मू काश्मीरच्या साध्या सरळ लोकांना भडकून आपल्या विरोधात उभं कसं केलंय व तेथील राजकीय समीकरणं काय आहेत आणि पाकिस्तान या परिस्थितीचा फायदा कसा घेत आहे, पाहूयात या व्हिडिओमध्ये. जम्मू काश्मीरमध्ये सध्या जे काही घडत आहे ते आपले फक्त पाकिस्तानशी युद्ध झाले, विवाद झाले म्हणूनच घडत नाहीये, तर जेकेमधील दोन मेन स्ट्रीम राजकीय पक्षांनी मतांसाठी, सत्तेसाठी पाकिस्तानच्या खांद्याला खांदा लावून एकतर भारत सरकारला वर्षानुवर्ष लुटलंय आणि दुसरं म्हणजे जेकेच्या लहान लहान मुलांना सुद्धा भारताविरुद्ध उभं केलंय. ते दोन पक्ष म्हणजे नॅशनल कॉन्फरन्स NC आणि JKPDP म्हणजे jammu kashmir people's democratic party. आता या लोकांनी भारताला कशा प्रकारे घाबरून ठेवून आतंकवाद्यांची फॅक्टरी जेकेमध्ये उभी केली ते पाहूयात. जेव्हा भारत आणि पाकिस्तान वेगळे होणार होते तेव्हा jammu kashmir हे स्वतंत्र प्रिन्सली राज्य होतं, जसं आपलं कोल्हापूर, आणि तेथील राजा हरिसिंग यांना ते jammu kashmir एक स्वतंत्र देश म्हणूनच ठेवायचं होतं. पण पाकिस्तान बनवणाऱ्या मुस्लिम लीगच्या नेत्यांना jammu kashmir पाकिस्तानात यायलाच पाहिजे असं वाटायचं, म्हणून त्यांनी 22 ऑक्टोबर 1947ला जेकेवर हल्ला केला. हल्ल्यात मोठ्या प्रमाणावर मारकाट झाली, त्यामुळे राजा हरिसिंगने भारताकडे मदत मागितली. त्यावेळेस पंडित नेहरू आणि सरदार पटेलांनी जेकेला भारतात विलीन करावं लागेल अशा अटीवर त्यांना मदत केली. त्यानंतर जेके भारतात विलीन झालं, पण पाकिस्तानने जेकेचा काही भाग हडपला होता व राहिलेल्या जेकेवर तेव्हापासून पाकिस्तान डोळा ठेवून आहे. आता राजा हरिसिंगला फक्त नावाचा राजा ठेवून नेहरूंनी शेख अब्दुल्ला, जे की नॅशनल कॉन्फरन्स पार्टीचे संस्थापक आहेत, त्यांना जम्मू काश्मीरचे पंतप्रधान बनवलं. तेव्हा भारताचा एक पंतप्रधान असायचा आणि जम्मू काश्मीरचा वेगळा पंतप्रधान असायचा आणि ते होते शेख अब्दुल्ला. पण काही दिवसानंतर शेख अब्दुल्लांनी खरे रंग दाखवायला सुरुवात केलं आणि jammu kashmir भारतासोबत राहू शकत नाही असे भाषणे द्यायला लागले. त्यामुळे नेहरूंनी त्यांना पंतप्रधान पदाहून काढून डायरेक्ट जेलमध्ये टाकलं. त्यानंतर जेकेमध्ये जसं बाकीच्या भारतात निवडणूक होऊन राज्य कार्यकर्ते व मुख्यमंत्री निवडले जातात तसे निवडले जायला लागले. शेख अब्दुल्ला, फारुख अब्दुल्ला, त्यानंतर PDP पार्टीच्या मुफ्ती मोहम्मद सईद, मेहबूबा मुफ्ती यासारखे नेते जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री होऊन गेले. पण या सर्वांनी मतांसाठी व थोड्याशा पैशांसाठी जेकेमधील जनतेला तुम्ही भारतापेक्षा वेगळे आहात, स्पेशल आहात असं भूत घालून दिलं. आणि इकडं पाकिस्तान जेकेमध्ये फंडिंग करतंय, लोक त्यांच्या बाजूने जायला लागले आहेत अशी भीती दाखवून जेकेच्या सर्वच्या सर्व मुख्यमंत्र्यांनी भारत सरकारला लुटलं. नुसते पैसे घेत राहिले पण काम काहीच झालं नाही. उलट तिथे जम्मू काश्मीरमध्ये Liberation Front, People's League, Allah Tigers, Hezb Islami अशा फुटीरतावादी संघटनांना खत पाणी घालून सर्व जेकेमध्ये अशांतता पसरवली गेली. जमाते इस्लामच्या माध्यमातून लहान लहान मुलांचे ब्रेन वॉश केलं गेलं आणि तेच मुलं मोठी झाल्यानंतर धर्माच्या नावावर थोड्याशा पैशांची लालच दाखवून दगडफेक आंदोलनं करायला लागली. आणि आजही तेच लोक आहेत जे आतंकवाद्यांच्या मागे उभे आहेत. RR Swain यांच्या मते या पक्षांच्या मोठमोठ्या नेत्यांच्या घरी हे टेररिस्ट लोक येऊन पार्टी करून जातात आणि हेच लोक आपल्या आर्मीवर हल्ले करतात. आणि याच राजकीय परिस्थितीचा फायदा पाकिस्तानने घेतला आणि नवनवीन संघटनांना बळ दिलं. त्यांनी तिथं मास किलिंग, रेप, किडनॅपिंग करून जेकेमध्ये एकदम धुडगूस घातला आणि आजही तो घालतच आहे. पाकिस्तानला या मेन स्ट्रीम पॉलिटिकल पार्ट्यांच्या माध्यमातून भारतामध्ये ऑपरेट करणं एकदम सहज शक्य झालं होतं. पण 2019मध्ये केंद्र सरकारने 370 व 35अ हे दोन कलम हटवून जेकेमधील परिस्थिती थोडीशी शांत केली. कारण ज्या पार्ट्या हे सगळं करवत होत्या त्या आता सत्तेत नसल्यामुळे त्यांची पॉवर थोडीशी कमी झाली आहे. आता 370 हटवल्यानंतर हल्ले कमी झाले की वाढले? तर आपल्या केंद्रीय होम मिनिस्ट्रीने 11 डिसेंबर 2023ला एक प्रेस रिलीज केली होती. त्यात त्यांनी गेल्या 4 वर्षात म्हणजे 370 लागू केल्यानंतर 70% अतिरेकी हल्ले कमी झाल्याचे सांगितले आहे. पण दुसरीकडे इन्स्टिट्यूट ऑफ कॉन्फ्लिक्ट मॅनेजमेंट नवी दिल्लीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अजाई साहनी यांच्या मते डिसेंबर 2023 पासून सिक्युरिटी फोर्सेसच्या बऱ्याच ऑपरेशनमध्ये अनेक जवान शहीद झालेत. त्यामुळे 370 कलम काढल्याने जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित झाली आहे असं आपण म्हणू शकत नाही. सोबत the South Asia Terrorism Portal यांच्या मते 2019मध्ये 78 जवान शहीद झालेत, तर 2020मध्ये 56 आणि 2021मध्ये 45, तर 2023मध्ये 33 आणि चालू वर्षी आत्तापर्यंत 16 जवानांनी आपले प्राण गमावले आहेत. तर गेल्या 5 वर्षात 683 वेळा हे हल्ले झालेत, दहशतवाद्यांसोबत चकमकी झाल्यात. आता या हल्ल्यात फक्त आपले जवानच शहीद झालेले नाहीत, तर 2019 पासून ते 2024 पर्यंत जम्मू काश्मीरमधील 170 सामान्य नागरिकांचा जीवसुद्धा गेलेला आहे, तर 901 आतंकवादी मारले गेलेत. त्यामुळे या आकड्यावरून सिद्ध होतं की 370 हटून jammu kashmir शांत झालेलं नाहीये. पण हा, काही प्रमाणावर हल्ले नक्कीच कमी झालेत. आता अजून हल्ले कमी करण्यासाठी सरकार काही करतंय का? तर होय, 2023मध्ये सुप्रीम कोर्टाने 370 कलम काढून टाकण्याच्या निर्णयाला हिरवा कंदील दिला. त्यानंतर काही दिवसातच म्हणजे 11 डिसेंबरला गृहमंत्री अमित शहा यांनी zero terror plan in JK म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये हिंसा पूर्णपणे थांबवण्याचा प्लॅन सरकारने बनवल्याचे सांगितले होते.
त्यानुसार जर आकडेवारी पाहिली तर 1994 ते 2004 या टाईम पिरियडमध्ये 40,164 आर्मी रिलेटेड घटना घडल्या होत्या. तर त्यानंतर 2004 ते 2014 यामध्ये 7,217 आणि 2014 ते 2024 पर्यंत 2,197 घटना घडल्या आहेत. म्हणजे जवळपास 70% घटना कमी झाल्या. त्यामुळे जर सरकारच्या प्रशासनाच्या मदतीला जम्मू काश्मीरचा सामान्य नागरिक आला व तेथील मेन स्ट्रीम पॉलिटिकल पार्ट्यांनी जर आपण कोणी वेगळे नसून भारतीय आहोत या उद्देशाने काम केलं तर नक्की जम्मू काश्मीरमध्ये शांती प्रस्थापित होऊन jammu kashmir एक चांगलं राज्य बनू शकतं. आता बनेल तेव्हा बनेल, पण सरकारचे काम इथे संपत नाही. तर चायनाने आपल्या लडाखमधील अक्साई चीन नावाच्या जागेवर हक्क सांगितला आहे आणि त्यावरून आपल्या आर्मीत आणि चीनच्या आर्मीत अनेक झटापटी सुद्धा झाल्यात. आता जर या झटापटींचे रूपांतर युद्धात झाले तर तिकडे जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तान शांत बसणार नाही. त्यामुळे आपल्या इंडियन आर्मीला दोन वेगवेगळ्या फ्रंटवर युद्ध लढावी लागू शकते. मग आपली इंडियन आर्मी इतकी कॅपेबल आहे का? तर नक्कीच आहे. आणि आपल्या आर्मीला अजून सक्षम स्वयंपूर्ण बनवण्यासाठी सरकार भरभरून पैसे डिफेन्स सेक्टरला देत सुद्धा आहे. जसं 2024-25च्या बजेटमध्ये सर्वाधिक 6.21 लाख करोड रुपये भारत सरकारने आर्मीवर खर्च करण्याचे ठरवले आहे व नवीन अत्याधुनिक हत्यारं, सुरक्षा यंत्रणा खरेदी करण्यासाठी सरकार अजिबात मागे पुढे पाहत नाहीये. उलट आपल्या देशात मेक इन इंडिया अंतर्गत नवीन नवीन हत्यारे बनवण्याचे काम सुद्धा सरकारने सुरू केलेले आहे. पण इथे प्रॉब्लेम फक्त वेळेचा आहे आणि त्याचं उदाहरण म्हणजे AK-203 rifle. आपल्या आर्मीला या 6 लाख रायफल लागत आहेत आणि त्या बनवण्याचे काम सुद्धा उत्तर प्रदेशमधील अमेठी येथे कोरवा फॅक्टरीत चालू आहे आणि आत्तापर्यंत 10,000 रायफल बनवून आर्मीला सुपूर्द करण्यात आलेले आहेत. पण बाकीच्या रायफल बनवण्यासाठी तब्बल पुढील 10 वर्ष लागणार आहेत. आणि असं फक्त या रायफलचेच नाही आहे तर अनेक हत्यारं खरेदी करताना किंवा बनवताना असाच जास्तीचा वेळ लागत आहे. त्यामुळे जर पुढील काही वेळात युद्ध झालेच तर आपल्या आर्मीकडे पुरेशी हत्यारं असतील याची गॅरंटी थोडीफार कमी वाटत आहे. पण सरकारने या हत्यारे बनवण्याच्या स्पीडला काहीतरी मार्ग काढून वाढवलंच तर आर्मीला ते हत्यारं टेस्ट करायला सुद्धा वेळ मिळेल, जेणेकरून एन टायमाला काही गडबड होण्याची शक्यता कमी होईल. आणि हो, आपल्या एका व्ह्युअरने मला कॉमेंटमध्ये विचारलं होतं की सरकार आपल्या आर्मीला बुलेट प्रूफ जॅकेट का देत नाही, तर तसं नाही आहे. सरकारने वेळोवेळी टेंडर काढून बुलेट प्रूफ जॅकेटची खरेदी केलेली आहे. जसं 2022मध्ये 62,500 जॅकेटचे टेंडर सरकारने काढले होते. त्यामुळे सरकार आर्मीला बुलेट प्रूफ जॅकेट देत नाही हे चुकीचं आहे. पण सर्वच आर्मीतल्या जवानांना हे जॅकेट दिलं जात नाही. फक्त जे जवान जम्मू काश्मीरमध्ये आहेत किंवा जिथे हल्ले गोळीबार होत असतो अशा ठिकाणच्या जवानांना हे जॅकेट दिले जातात. त्यामुळे सरकार देतच नाही हे म्हणणे बरोबर नाही. तर आजच्या या डिफेन्स सेक्टरवरील व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कॉमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.